शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकलेला माल आपण जर विकला तर याच्यामध्ये भरपूर काही नफा हा राहू शकतो. बाजूला रोड आहे. आता हे जे त्यांचं गिराईक होतंय हे 20 किलोचं गिराईक त्यांचं होतंय. 20 किलो म्हणजे जवळजवळ 2500 रुपये ते इथं आता आंबे 2500 रुपयाचे ते विकणार आहेत. समोरचे जे आहेत हे अंबडवरून जवळजवळ नाही म्हटलं तर एक 40 किलोमीटर इथं आलेले आहेत आणि त्यांचा फक्त उद्देश काय तर आंबा नेणे आणि हा शेतामधून डायरेक्ट पाडाचा पिकलेला आंबा आपल्या कुटुंबाला खाऊ घालणं, कारण की केमिकलचा पिकलेला आंबा बऱ्यापैकी आपण बाजारामध्ये बघतो जो पिवळा धमक असतो. बऱ्याच जणांना तुम्हाला सुद्धा हा आंबा खावासा वाटणार नाही, कारण की याच्यात हिरवा आणि डाग पडलेला पिवळा असा दिसतोय. तुम्ही म्हणत असाल की हा आंबा क्वालिटीचा नाहीये, पण जो आंबा खरं खाणार आहे हा आंबा असाच प्रकारे विकला जातो.
किती झाले? 16.
भाऊ, आपण जे काम करताय तर त्यांना त्यांचा व्यवहार करू देऊ.
18.
तुम्ही तुमचा जो गिरायकांचा संबंध आहे, लांबून लांबून तुम्ही संभाजीनगरून सुद्धा गिरायक तुमच्याकडे येतात, तर काय अनुभव काय आहे शेतकऱ्यांचा, आपल्या गिरायकाचा अनुभव आहे तुमच्याकडून?
हा. नाही, ते एकदा नेले का ते डबल येते असं आहे.
पूर्ण केशरच आहे आपल्याकडे.
हा, केसरच आहे परत.
आणि तुम्ही जर बघत असाल तर ते सगळे सहकुटुंब इथं काम इथं फळांची विक्री करत आहेत. आपलाच माल आपण विकणं हे फार मोठी गोष्ट आहे. भाऊंचा असलेला आंबा खरेदी जे आपण पाहू शकतो. तुम्ही कुठून आले?
अंबड.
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 तर अंबड जवळजवळ नाही म्हणलं 40 किलोमीटर तुम्ही आले, बरोबर आहे ना?
35-40 किलोमीटर.
ते क्वालिटी मिळते आणि त्या रसामध्ये आणि या रसामध्ये काय फरक पडतो?
क्वालिटी मिळते. खायला खायला खूप चांगलं आहे.
नाही नाही, फरक काय? समजा तुम्ही अंबडमधून किंवा घनसावंगी अंबड 2 शहर ओलांडून तुम्ही इकडे आले, अंबडमध्ये टनानं आंबा पडलेला आहे, घनसावंगीमध्ये आंबा पडलेला आहे, तर मग तुम्ही या ठिकाणी 40 किलोमीटर येण्याचं कारण काय?
हो हो. केमिकल मुक्त आहे ना, मुक्त आहे.
केमिकल मुक्त पाडाचा आंबा, चवीमध्ये फरक जाणवतो.
पाडाचा आंबा. चवीमध्ये फरक 100%.
तर ज्यावेळेस शेतकरी सांगतो पण गिरायकाने सांगितलं ही एक गोष्ट वेगळीच असते. गाडी तुमची इथं दिसताय तुम्ही, गाडी इथं लागलेली आहे त्यांची, त्यांची पाटी सुद्धा त्यांनी इथं लावलेली आहे.
भैया कवाडू.
चरण
विनायक नैसर्गिक केशर आंबा, आमच्याकडे नैसर्गिक केशर आंबा योग्य दराने मिळेल. आणि त्यांचा मोबाईल नंबर 9011537382, किसन भाऊ हेमके असं त्यांचं नाव आहे.
18.
आणि प्रामाणिक शेतकरी कशा प्रकारे स्वतः आंबा विकू शकतो. आणि हा त्यांचा आंबा माझ्या मते 6वं वर्ष आहे तुमचं,
हा, 6वं वर्ष.
6 वर्षाचा तो त्यांचा हा अनुभव आता हा राहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही विक्री तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळेला भेट द्या, सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बोलत असतानाच जवळजवळ त्यांनी 20 किलो आंबा फक्त एका गिरायकाने त्यांचा नेलेला आहे. अशाच प्रकारे त्यांची विक्री ही होत असती. तर नक्कीच आपणही त्यांना शुभेच्छा देऊ त्यांच्या या कामासाठी आणि थांबतो. राम राम.